पाहुणे आहे का?
हा.
कुठून, कोण गावच्या?
पुरे बेलगाव.
कुरे बेलगाव. बरं, तुम्ही?
नांदगाव.
नांदगाव म्हणजे इगतपुरी तालुक्यातलेच आहे. भात विकूत्या का?
हो मग.
गेल्या वर्षी किती भाव भेटला?
गेल्या वर्षी 2700 2800 पर्यंत.
2700-2800 रुपये भाव भेटला. आता भाताचा भाव का दिला व्यापाऱ्यांनी चांगला?
तुमच्यामुळे.
जनजागृती केली, माझ्यामुळं नाही.
हा, तुम्ही बोलले.
तुम्ही सगळ्या शेतकऱ्यांनी माझ्या पाठीशी माय मावल्या उभ्या राहिल्या म्हणून तो भाव मिळाला. बरं, आणि आता आता काय भाव आहे? आता परत 2100 आलाय.
आला. हा, मी तेच
आणि हा, आणि 8 दिवसापासून भातच घेत नव्हते. म्हणजे ही मनमानी. आणि आपल्या तालुक्यात काय होतं माहिती आहे का तुम्हाला?
हे काय ग, इंद्रायणी राशन मिक्स करून त्याचा भाव घेते.
हा, हे तुम्हाला माहिती आहे ना? बरं, मग ही मिक्सिंग बंद झाली पाहिजे ना?
हा, झाली पाहिजे ना. शेतकऱ्यांनी काय करायचं?
संघटित आणि आपण सगळे संघटित होऊ. मिक्सिंग झाली पाहिजे ना, बंद झाली पाहिजे ना?
बंद झाली पाहिजे.
तुम्ही आहे ना सगळं?
हा.
येणार आहे मी आता पूर्ण तालुक्यात गावागावात जातोय, शेतकऱ्यांना भेटतोय. मग तुम्ही सगळे संघटित आहे ना?
आमचं गाव पण देईल तुम्हाला साथ. बेलगाव माहितीच आहे तुम्हाला.
हो, चालेल. बेलगाव सगळे सगळे आपला का बघा
सगळं.
तालुकाचा आपला.
आपल्याकडे जात, धर्म, पक्ष, संघटना काहीच नाही. आपण फक्त शेतकरी म्हणून आहे. आजही तुम्ही भावाला ववाळताना काय म्हणता? काय म्हणता?
बळीचं राज्य हो.
हा, भावाची इडापिडा जावो, बळीचं राज्य येवो. त्या शेतकऱ्याचं बळीचं राज्य आपल्याला आणायचं आहे. बघा.
भेटलाच पाहिजे शेतकऱ्यांना.
बरोबर. आपल्याला कुठल्या पिकाला भाव भेटतो का?
नाही, कुठल्याच नाही भेटत.
म्हणजे शेतकऱ्याला महिन्याला 1500 रुपयाचा किराणा तरी भरता येतो का?
करायचं? सुमनीला माणसं 500 रुपये रोज लागतो आता.
बरोबर आहे.
त्यांनी काय करायचं? आवणी वेगळी, निंदणी वेगळी, खते वेगळं, ट्रॅक्टर.
परवडतं का तुम्हाला? 3000 ते परवडतं का? नाही परवडत.
नाही ना परवडत.
म्हणजे माझ्या शेतकऱ्याला 80 किलोला कमीत कमी 5000 रुपये भेटले तरच. आणि बासमती 150 रुपये किलो जातं.
मी तेच.
माझं इंद्रायणी सुद्धा 100 रुपये 150 रुपये किलो जाईल. परंतु व्यापाऱ्यांनो, तुम्ही जे काळा बाजार करता ना, मिक्सिंग तुमचा नफा वाढवायला आणि आमच्या मायबापांना कमवलेलं नाव खराब करत्या, आता आम्ही तुम्हाला सोडणार नाही.
शेतकऱ्याला गरज आहे, वरून 500 रुपये रोज देऊन खाऊन पिऊन गाडीचं भाडं वेगळं, त्यांनी काय करायचं?
नाही, बरोबर. मग आपण एकजूट व्हायचं ना?
हा मग.
हा, तुम्ही आहे ना संघटित?
आहे आहे आहे.
चला दादा, हा, खूप खूप धन्यवाद. आहे ना तुम्ही आमच्या बरोबर?
हो, तुमच्या संघच आहे आम्ही.
गावोगाव फिरायला लागेल बरं का.
चालेल चालेल, तुम्ही
या आंदोलन आपल्याला उभं करायचंय. हा.
करा करा करा.
चला, तुमच्या मायमावल्यांचे आशीर्वाद राहू द्या. हा, 100% आपला लढा यशस्वी होईल. हा, नाही नका, चहा नका.
बेलगावला आल्यावर या.
नक्की नक्की, मी फिरणारच आहे.
हा, या या.
नक्की नक्की.
रस्त्यातच घर आहे.
हो हो, नाही, नक्की नक्की, येतो येतो, येईल येईल.